फडतरवाडी तालुका कोरेगाव येथील पवारांची पड नावाच्या शिवारात असलेल्या गावातील कृष्णा जाधव यांच्या वस्तीवर महिन्यात सलग 3 वेळा बिबट्याने हल्ला करून त्यांची 2 कुत्री आणि एका वासरावर हल्ला करून ठार केल्याची घटना घडली असून 2 वेळा झालेल्या घटनेनंतर त्यांनी आपल्या वस्तीवर सीसीटीव्ही कॅमेरा बसवला आहे. अखेर या कॅमेऱ्यात बिबट्याला त्यांनी कैद केलं. मात्र वनविभाग या बिबट्याला कधी कैद करणार असा प्रश्न भयभीत कृष्णा जाधव यांच्यासह फडतरवाडी गावातील लोकांना पडला आहे. कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन भाडळे रस्त्यावर फडतरवाडी गाव आहे. या गावच्या सभोवताली भाडळे, हिवरे डोंगर असा परिसर आहे. या ठिकाणी फडतरवाडी गावचे कृष्णा जाधव यांची वस्ती आहे. या ठिकाणी ते आपल्या कुटुंबातील व्यक्ती आणि जनावरांसह राहत आहेत. एक महिन्यापूर्वी सर्वप्रथम त्यांच्या वस्तीवरील एक कुत्रे बिबट्याने हल्ला करून जखमी केले होते. मात्र सावध पवित्रा घेत त्यांनी बिबट्याला परत फिरवलं होतं. त्यानंतर काही दिवसात दुसऱ्यांदा याच ठिकाणी बिबट्याने याच वस्तीवरील एका गायीचे वासरू ठार केले होते. दोन्ही वेळा घडलेल्या घटनेमुळे जाधव यांनी आपल्या वस्तीवरील घडत असलेल्या घटना सीसीटीव्ही कॅमेरा बसवण्याचा निर्णय घेतला आहे. मंगळवारी रात्री 9:30 ते 10 या वेळेत रात्री या वस्तीवर पुन्हा बिबट्या आला आणि या वस्तीवरील एक कुत्रे घेऊन निघून गेला. मात्र यावेळी हा बिबट्या जाधव यांनी आपल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद केला. याबाबत त्यांनी कोरेगाव वनविभाग यांना कळवल्यानंतर वनविभागाने या ठिकाणी येऊन बिबट्याचे ठसे चेक केले. मात्र आता वनविभाग या बिबट्याला कैद करण्यात अजून किती दिवस लावणार असा प्रश्न जाधव कुटुंबियांना पडला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.